नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेचं 28 जूनला GR निघाला होता. त्यानंतर मी माननीय मुख्यमंत्री महोदयाला विनंती केली आणि त्यांना उत्पन्नाचा दाखला एवढ्या मोठ्या संख्येने लोकांचं बनवणं शक्य नाही, रहिवासी बनवणं शक्य नाही, अशा पद्धतीची विनंती केली. आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की आता जो 3 जुलैला जो नंतर दुसरा GR काढण्यात आला, म्हणजे 2 जुलैला मी रामटेकला येऊन बैठक घेतली, त्याच्यानंतर 3 तारखेला जो GR निघाला त्याच्यामध्ये पिवळा राशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड असलेल्या लोकांना उत्पन्नाची अट आता शिथिल झालेली आहे आणि त्यामुळे 80-90% लोकांना याचा लाभ मिळणार आहे. दुसरं महत्त्वाचं की रहिवासी दाखल्यासाठी आपल्याला जुनं रेशन कार्ड किंवा जुनं आधार कार्ड किंवा जुनं निवडणूक ओळखपत्र हे जर आपण दिल्यास त्याची गरज राहणार. एखादी महिला जर दुसऱ्या राज्यातून इथं लग्न होऊन आली तर तिच्या नवरा जर महाराष्ट्राचा रहिवासी असेल तर त्याच्या आधार कार्डवर लाभ देण्यात येईल. जी अविवाहित महिला होती त्याला देखील लाभ देण्याचा निर्णय सरकारने केला. जे 60 वर्षापर्यंत जो वयोगट होतं त्याला 65 करण्याचा निर्णय सरकारने केलं आणि त्यामुळे एका कुटुंबामध्ये 2 लोकांना लाभ देण्याचा निर्णय झालेला आहे. त्यानंतर अजून माझ्या असं लक्षात आला की याच्यात अजून काही सुधारणा आवश्यक आहे. त्यामुळे काल माझी मुख्यमंत्री महोदयाशी बैठक झाली. मुख्यमंत्र्यांनी राज्याचे जे महिला बालकल्याण सचिव आहेत त्यांना सांगितलं की जे माझ्या सूचना आहे त्या सूचनेनुसार आता अजून काही योजनेमध्ये दुरुस्ती आहे ते करायला सांगितले, ज्यामध्ये प्रामुख्याने ऑनलाईन आणि ऑफलाईन आहे. मी आपल्याला विनंती करतो की आपण कुठल्याही ऑनलाईनच्या भानगडीत पडू नका. ऑनलाईन करणं हे आपलं काम नाही आहे. त्यासाठी अंगणवाडी सेविकेला नियुक्त केलेलं आहे, परंतु फॉर्म भरून जे लोकांनी मी गावागावात कॅम्प लावून जे फॉर्म भरलेले आहे ते भविष्यात ऑनलाईन होतील त्याची काळजी आपल्याला घ्यायची गरज नाही. ती जबाबदारी सरकारची आहे. मी स्वतः वेगळं स्टाफ लावून ऑनलाईन करण्याची प्रक्रिया करत आहे. त्यामुळे ऑनलाईन ऑफलाईन या गडबडीमध्ये लोकांनी संभ्रमात राहू नये. असं माझ्या लक्षात आलं आहे की काही लोक ऑनलाईनच्या नावाखाली पैसे घेण्याचा धंदा सुरू केलेला आहे. काही लोक सांगतात मी फॉर्म भरला तुम्ही पैसे घेणार की नाही. आपण कुठल्याही तलाठीकडे किंवा कुठल्याही सरकारी कर्मचाऱ्याकडे आपल्याला फेरफाट्या मारण्याची गरज पडू नये म्हणून आपण ही योजना अतिशय सुलभ केलेली आहे. आणि आता तालुका स्तरावरची जी समिती आहे ते समिती या फॉर्मला मंजुरी दिली पाहिजे. गावागावात जाऊन या फॉर्मला मंजुरी मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था मी करत आहे. कोणालाही कुठलीही काळजी करण्याची गरज नाही. आणि सर्वात महत्त्वाचं की तुम्ही जर 25 ऑगस्टला जरी फॉर्म भरला तरी तुम्हाला 1 एप्रिलपासून जे 1500 रुपये ते मिळणार आहे. त्यामुळे कोणीही पॅनिक होऊन गर्दी करण्याची गरज नाही. तुम्हाला रोज मजूर म्हणून कामाला जायचं आहे, शेतीचं काम सुरू आहे, ऑनलाईनची गर्दी करू नका, ऑनलाईनच्या भानगडीत आपण पडू नका. ही सर्व व्यवस्था सरकार करेल आणि ज्यांचे फॉर्म ऑनलाईन झाले नाही आहेत त्यांचा देखील फॉर्म मंजूर होईल. हे तुमचा आमदार म्हणून मी या ठिकाणी जबाबदारी स्वीकारत आहे. अजून महत्त्वाची बाब अशी आहे की काही लोकांचा बँकेत खातं नाही आहे किंवा खातं असेल तर तो आधारला संलग्नित नाही आहे, तर ही प्रक्रिया नंतर होत राहील. मी सरकारला विनंती करत आहे की अशा सर्व लोकांना तहसीलदारनी चेक द्यावे, अशी देखील माझा प्रयत्न सुरू आहे. या संदर्भामध्ये पुढच्या आठवड्यात निर्णय होईल. परंतु अतिशय महत्त्वाची आणि आक्षेपार्ह बाब अशी आहे की काही राजकीय लोक दोन्ही टबल्यावर हात ठेवत आहे. एका बाजूने महिलांना, गरीब महिलांना पैसे मिळत आहे त्याच्यावर टीका करत आहे, कोणी भ्रम पसरवत आहे की 2-3 महिने योजना राबणार आहे. मी आपल्याला सांगतो की पूर्ण वर्षभराची 46,000 कोटीची तरतूद सरकारने केलेली आहे. काही एका बाजूने टीका करायची, काही लोक फॉर्म भरायला लागलेले आहे, एका बाजूने योजनेवर टीका करायची आणि काही पदाधिकारी राजकीय, तुम्हाला कल्पना असेल, ते लोकांमध्ये भ्रम पसरवत आहे. काही एका बाजूने काही लोक फॉर्म भरायला सांगत आहे आणि दुसऱ्या बाजूने सांगत आहे की योजना काही दिवसामध्ये बंद होणार आहे, अजिबात काळजी करण्याची गरज नाही. ही सरकारने 2005ला ज्या पद्धतीने सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना मोफत वीज जाहीर केली होती आणि निवडणूक झाल्याबरोबर मोफत वीज बंद केली, अशी ही सरकार करणार नाही. तर शेतकऱ्यांना आपण 7.5 तासपर्यंत मोटर पंपाला विजेला सवलत दिलेली आहे, तशा पद्धतीने लाडकी बहीण योजना ही कुठल्याही परिस्थितीमध्ये पैसे मिळणार आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, भविष्यामध्ये या पैशामध्ये टप्प्याटप्प्याने वाढ देखील करण्यात येईल. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब सरकारमध्ये असताना 600 रुपयाचा संजय गांधी हे 1000 रुपये केलं आणि मग नंतर पुन्हा ही सरकार आली तर 1000 रुपयाचं संजय गांधी, इंदिरा गांधी आणि श्रावणबाळचा लाभ हा 1500 रुपये केलेला आहे. धान उत्पादक शेतकऱ्याला बोनस अकाउंटमध्ये द्यायचा निर्णय असेल, PM किसानचे 6000, CM किसानचे 6000 असेल, नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्याला 50,000 द्यायचं असेल किंवा शेतकऱ्यांचा पीक विमा सरकारने भरण्याचा निर्णय असेल, अशा सर्व निर्णय सरकारने घेतलेले आहे. मुलींना पूर्णपणे फी माफीचा निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि त्यामुळे STमध्ये 50% सवलत तिकीटमध्ये महिलांना दिलेली आहे. हे जे सर्व लोकाभिमुख निर्णय सरकारने घेतलेले आहेत, जे ज्यांनी या महिलांना काहीच दिलं नाही ते त्याच्यावर प्रखर टीका करत आहे. जेव्हा लोकांना कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा ते कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करत आहे आणि अशा चुकीच्या लोकांपासून लोकांनी सावध राहावं.
कुठल्याही महिलेचं फॉर्म जर नामंजूर झालं, मेरिटवर असताना, ती पात्र असताना, त्याची जबाबदारी तुमचा आमदार म्हणून मी स्वीकारत आहे. प्रत्येक गावामध्ये आपण शिबिर लावलेलं आहे. कुणालाही कुठली काळजी करण्याची गरज नाही. आपल्या विधानसभा क्षेत्राच्या रामटेक, मौदा, पारशिवनीच्या सर्व तालुक्यातील सर्व पात्र लाभार्थ्यांचा फॉर्म निशुल्क आपण भरत आहोत. कोणालाही 1 रुपया खर्च करण्याची गरज नाही. नवीन फॉर्म पूर्ण महाराष्ट्रासाठी जो लागू झालेला आहे, तो अतिशय सुलभ मी स्वतः तयार करून दिलेला आहे आणि याच्यामध्ये जे अटी होत्या त्या सर्व आपण रिलॅक्स केलेल्या आहे. त्यामुळे सर्व महिलांना माझी विनंती आहे की माझे काउंटर बहुतांश गावात, सर्वच गावात लावलेले आहे. ते सर्व फॉर्म मी कलेक्ट करत आहे, त्याची एक्सेल शीट यादी तयार करत आहे. ते सर्वचे सर्व फॉर्म मंजूर होतील आणि कुठल्याही लाभार्थीला अनुदानापासून वंचित ठेवल्या जाणार नाही, हे मी आपल्याला ग्वाही देतो. आणि पूर्ण वर्षभर हा निधी आपल्याला मिळेल एवढी आपल्याला ग्वाही देतो. आणि खोट्या भ्रमापासून, विरोधकांच्या खोट्या प्रचारापासून, जे चुकीचं भ्रम जे लोकांमध्ये पसरवत आहेत, जशा पद्धतीचा भ्रम संविधान बदलतील अशा पद्धतीने पसरवलं किंवा आरक्षण जाईल अशा पद्धतीचं पसरवून लोकांना दिशाभूल करून लोकांची मतं घेतली, अशा प्रवृत्तीपासून लोकांनी सावधान राहा. जे सरकार तुमच्यासाठी लोकाभिमुख योजना राबवत आहे, कधी नव्हतो तो निधी लोकांना देत आहे. लोकांना गरिबीच्या खाईतून आपण बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहोत, समाजाला सुखी आणि समृद्ध करण्याचा प्रयत्न करत आहोत. मोफत धान्य देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला, 3 सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय सरकारने घेतला. या सर्व निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये घरकुल आपण मंजूर केलेले आहे. अनेक योजनेमध्ये आपण महाराष्ट्रात टॉपवर आहोत, लाभार्थी निवडीमध्ये आपण टॉपवर आहोत. मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही स्वतःला या सर्व कामामध्ये झोकून द्या, लोकांची चांगले चांगले कामं करा, कामं करून त्यांच्या हृदयामध्ये आपलं स्थान निर्माण करा आणि आपल्या समाजाला सुखी आणि समृद्ध करण्यासाठी प्रयत्न करा, एवढी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.